Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी जमीर शेख, संपर्क प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर शहर. आज आपण बघितलं असेल की अनेक जिल्ह्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या होत्या आणि त्याचा निकाल आज होता. आणि आपण बघितलं आहे की गेल्या अनेक दिवसापासून अमरावती या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये राज्याचे राज्यमंत्री असलेले प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू हे त्या निवडणुकीत बिझी होते आणि त्याचबरोबर त्यांनी अनेक ठिकाणी अकोला असेल, अकोलाचे ते पालकमंत्रीच आहेत, अकोला असेल किंवा अन्य जिल्ह्यात वेगवेगळ्या ज्या पोटनिवडणुका होत्या त्या पोटनिवडणुकामध्ये त्यांनी आपले प्रहारचे उमेदवार उभे केले होते. आणि तशाच प्रकारे आपण बघितलं आहे की अकोलामध्ये सुद्धा जे अमोल मेटकरी जो आहे, राष्ट्रवादीचा जो आमदार आहे, त्याच्या मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी ते राहणार आहेत त्या ठिकाणी मात्र प्रहारचा एक सदस्य निवडून आलेला आहे जिल्हा परिषद मतदारसंघातून. खरं म्हणजे जिल्हा परिषद मतदारसंघातून जो व्यक्ती प्रहारकडून निवडून आलेला आहे, एकमेव राज्यमंत्री बच्चू कडू साहेबांचा महाराष्ट्रातील क्रेज, ज्या पद्धतीने काम करण्याची त्यांची शैली आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या अकोला जिल्ह्यामध्ये पालकमंत्री झाल्यापासून त्यांनी केलेलं त्या ठिकाणचं काम असेल, याच्याकडे बघून पालकमंत्री बच्चू कडू साहेबांकडे बघून अकोल्यातील अमोल मेटकरींच्या गावातील जनता प्रहारच्या उमेदवाराला निवडून दिली. परंतु अमोल मेटकरी जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मागील दरवाजाने म्हणजे विधान परिषदेवर जे आमदार आहेत त्यांनी मात्र आरोप केला आहे की बच्चू कडूंनी भारतीय जनता पार्टीबरोबर हातमिळवणी केली, बच्चू कडूंनी त्या ठिकाणी BJPच्या सोबत घेऊन मतदान त्या ठिकाणी निवडणूक यंत्रणा लावली. अहो मला एक गोष्ट सांगा, जर बच्चू कडूंना जर असंच काही करायचं असतं तर मागच्या 3 वेळा बच्चू कडू निवडून आलं नसतं तर कुठल्याही सरकारमध्ये जाऊन राज्यमंत्री झाले असते. चौथ्यांदा बच्चू कडू साहेब हे अपक्ष निवडून आले आणि तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय की निदान आपण कुणावर आरोप करतोय, आपली लायकी काय याच्यात तरी आपण विचार केला पाहिजे ना. बच्चू कडूंचं काम हे अख्खा महाराष्ट्र बघतंय आणि ह्या कामामुळेच आदरणीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी शिवसेनेच्या कोट्यातून बच्चू कडू साहेबांना मंत्रिपद दिलं. ते काय राष्ट्रवादी किंवा काँग्रेसच्या कोट्यातून मंत्रिपद मिळालेलं नाही आहे. आणि अशा प्रकारे अमोल मेटकरीने आरोप करणे म्हणजे हा अर्थार्थी मूर्खपणा आहे. कारण आपण बघताय की जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायती असेल आणि ह्या जे निवडणुका असतात हे गाव लेवलवर चालू असतात. त्या ठिकाणी तुम्ही बघताय की अनेक गावामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप हे वेगवेगळे लढतात, काही गावात एकत्र येऊन लढतात. त्यावेळी मात्र मेटकरीने का वाटलं नाही?
आणि याहून उपर जाऊन सांगतो, ज्यावेळेस राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असलेले आदरणीय शरद पवार साहेबांबद्दल भारतीय जनता पार्टीचे आमदार असलेले गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार साहेबांना महाराष्ट्राला लागलेला कोरोना म्हटल्यानंतर याच प्रहारच्या सैनिक शरद पवार साहेबांना महाराष्ट्राला लागलेला कोरोना म्हटल्यानंतर याच प्रहारच्या सैनिकाने, याच बच्चू कडू साहेबांच्या कार्यकर्त्याने त्या पडळकरची लायकी काढली होती. तुम्ही मात्र एक शब्द त्यावेळेस बोलला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघताय की मेटकरी, तुम्ही ज्या पद्धतीने आरोप बच्चू कडूंवर लावलेले आहे, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राची आणि बच्चू कडूंची माफी मागितली पाहिजे. कारण आपण ज्या पद्धतीने आरोप करतो ते आरोप सिद्ध करणे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही आरोप करणं म्हणजे हे आपल्यालाच कुणीतरी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सुपारी देऊन हे विधान करायला लावले असं सुद्धा आरोप आम्हाला सुद्धा करता येतं, हे सुद्धा अमोल मेटकरींनी लक्षात ठेवावं. कारण आपण काम करत असताना आपण कोणाबद्दल काय बोलतो, काय नाही, काय करायला पाहिजे याचं तारतम्य पाहिजे. खरं म्हणजे तुमच्या गावातून तुमचा राष्ट्रवादीचा उमेदवार कसं पडला त्याची आपण कारणमीमांसा शोधणार नाही का? त्याची जबाबदारी निश्चित करणार नाही का? जसं बच्चू कडू साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीबरोबर जर हात मिळवणी केली असेल तर मंत्रीपद राजीनामा देतो, फेकून देतो म्हणले. तुम्ही ज्या गावात राहता त्या गावात प्रहारचा व्यक्ती निवडून येतो म्हणजे आपण कुठेतरी कमी पडतोय, याच्याकडे मेटकरींनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि आपण जबाबदारी स्वीकारून तुम्ही आमदारकीचा राजीनामा देताय का बघू, देऊन टाका राजीनामा. तर अशा प्रकारे अमोल मेटकरी, आम्ही अमोल मेटकरींचा खूप आदर करतो. अनेक आम्ही त्यांची भाषणं ऐकलेले, लोकांवर ते प्रभाव पडणारे त्यांची भाषणं असतात, परंतु अमोल मेटकरींकडून अशा प्रकारची अपेक्षा नव्हती. प्रहारच्या कुठल्याही पदाधिकारी कार्यकर्त्यांवर किंवा नेत्यांवर किंवा विशेष करून आदरणीय बच्चू भाऊंबद्दल एखादा आरोप करताना अमोल मेटकरी साहेब 100 वेळा विचार करा. कारण मी तुम्हाला सांगतो की बच्चू कडूंचे कार्यकर्ते अमरावती किंवा अकोला पुरता नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचलेले आहेत. प्रत्येक कानाकोपऱ्यातून प्रहारचे कार्यकर्ते काम करतात. अनेक शेतकरी आहेत, विधवा आहे, अपंग आहेत, निराधार आहेत. अहो तुम्ही आत्ता सांगताय की BJP बरोबर हात मिळवून केलं म्हणून, अहो ज्या दिवशी बच्चू कडू साहेबांनी मंत्रिपदाची शपथ घेतली त्या दिवशीच बच्चू कडू साहेबांनी सांगितले होते, कोणत्याही शेतकरी, अपंग, निराधार, विधवांवर सरकारकडून अन्याय झाला तर मंत्रिपदाला लात मारून मी कधीच सरकारच्या बाहेर पडला असं त्यांनी सांगितलं होतं. मंत्रिपदाची आश अपेक्षा बच्चू कडू साहेबांना नाही आहे. ते आज सुद्धा संपूर्ण राज्यातील तमाम अपंग, निराधार, विधवा, शेतकरी, सामान्य लोकांच्या मनात आणि त्यांच्या घरात राहतात. आणि अशा प्रकारे अमोल मेटकरींनी आरोप केला, त्या आरोपासंदर्भात अमोल मेटकरींनी तातडीने माफी मागावी, अन्यथा प्रहारचे लोक अमोल मेटकरींना चांगला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, तुम्हाला जर आरोप करायचे असेल तर शरद पवार साहेबांवर, अजित पवार साहेबांवर जे जे भारतीय जनता पार्टीचे लोक वारंवार आरोप करतात, तुम्ही त्यांचं उत्तर न देता अशा चुकीच्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या सांगण्यावरून जर तुम्ही अशा प्रकारे आदरणीय बच्चू कडू साहेबांवर आरोप केला तर याचा निश्चित आपल्याला परिणाम भोगावा लागेल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.